हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ, शासन निर्णय निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ, शासन निर्णय निर्गमित. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. तेवीस जुलै दोन हजार चोवीस शालेय शिक्षण विभागाने दिनांक सत्तावीस दोन दोन हजार तेवीस रोज रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यासाठी सुधारित प्राथमिक शिक्षण सेवक योजना कार्यान्वित करण्यात आली. याच धर्तीवर आदिवासी विकास विभागामार्फत चालवण्यात येणाऱ्या आश्रमशाळेत सुद्धा शिक्षण सेवक योजना लागू करण्यात आली आहे. शालेय शिक्षण विभागाने शिक्षण सेवकाच्या मानधनात वाढ केल्यानंतर आदिवासी विकास विभागाकडून आदिवासी विकास विभागामार्फत चालवण्यात येणाऱ्या आश्रमशाळेतील शिक्षण सेवकाच्या मानधनात वाढ करण्यात येते. आदिवासी विकास विभागामार्फत चालवण्यात येणाऱ्या आश्रमशाळेतील शिक्षण सेवकाचे मानधन व शालेय शिक्षण विभागाअंतर्गत असणाऱ्या शिक्षण सेवकाचे असणारे मानधन ह्यामध्ये समानता राहावी, तसेच दरम्यानच्या कालावधीत वाढलेली महागाई तसेच राज्य स्थानिक स्वराज्य संस्था तसेच अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांना सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार सुधारित वेतनश्रेणी लागू केली आहे. शिक्षण सेवकांच्या मानधनात सन दोन हजार बारापासून वाढ करण्यात आलेली नाही. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी रिट याचिका क्रमांक एक हजार तीनशे सदुसष्ट दोन हजार बावीसमध्ये दिनांक तीस सहा दोन हजार बावीस रोजीच्या शिक्षण सेवकांना देण्यात येणारे मानधन कमीत कमी कोणत्याही प्रकारच्या उद्योगातील वर्ग चारच्या कर्मचाऱ्यास देय किमान वेतना एव एवढे सुधारित करण्यात यावे. मानधनाचे निश्चित दर चार वर्षातून किमान एकदा सुधारित करण्यात यावे. तसेच शिक्षण सेवकांना रुपये पंधरा हजार तर रुपये वीस हजार दरम्यान मानधन अदा करण्यात यावे असे आदेश दिले आहेत. शालेय शिक्षण विभागाने दिनांक सात दोन दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय आणि अध्यापक विद्यालयातील शिक्षण सेवकाच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. शिक्षण सेवक मानधन वाढ. आदिवासी विकास विभागातील स्वयंसेवी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षण सेवकाच्या मानधनात वाढ करण्याबाबत शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक सात दोन दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या धर्तीवर खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आला आहे. प्राथमिक शिक्षण सेवक सहा हजार, सुधारित मानधन आता सोळा हजार झालेले आहे. माध्यमिक शिक्षण सेवक अगोदर आठ हजार होते, आता सुधारित मानधन अठरा हजार झालेले आहे. उच्च मा माध्यमिक शिक्षण सेवक अगोदर नऊ हजार होते, सुधारित मानधन वीस हजार रुपये झालेले आहे. शिक्षण सेवकाच्या मानधनातील वाढ ही दिनांक एक जानेवारी दोन हजार तेवीसपासून लागू करण्यात येत आहे. सध्या शिक्षण सेवकाच्या विनिर्दिष्ट केलेल्या कालावधीत कोणतीही कोणताही बदल करण्यात येणार नाही. सदर शासन निर्णय हा माननीय मंत्रिमंडळाने दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीमध्ये दिलेल्या मंजुरी अन्वये निर्गमित करण्यात येत आहे.
याकरिता होणारा खर्च मागणी क्रमांक टी फा पाच मुख्य लेखाशीर्ष दोन हजार दोनशे पंचवीस अनुसूचित जाती अनुसूचित जमाती व इतर मागास वर्ग व कल्याण दोन अनुसूचित जमातीचे कल्याण सातशे शहाण्णव जनजाती क्षेत्र उपाययोजना एक सव्वीस स्वयंसेवी संस्थांना मूलोद्योगोत्तर आश्रमशाळा सुरू करणे व त्यांचे परिरक्षण करणे यासाठी सहाय्यक अनुदाने बावीस पंचवीस सोळा झिरो सात छत्तीस सहाय्यक अनुदाने वेतन योजनेअंतर्गत खालील सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी मंजूर केलेल्या अनुदानातून भागविण्यात यावा. त्यांचे लेखाशीर्षाखाली खर्च टाकण्यात येईल. शासन निर्णय पाहूया. शिक्षण सेवकाच्या मानधनात वाढ बावीस जुलै दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. अशा प्रकारे वाढ झालेली आहे. अगोदरची पूर्वी मानधन आणि सुधारित मानधन. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक दिलेला आहे. आणि हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता.